श्री स्वामी समर्थ. मी मनीषा ढाकणे स्वामी अनुभूति चॅनलवरती तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत करते. माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर आजचा अनुभव विदर्भातला आहे आणि तो मी तुम्हाला त्या दादांच्याच शब्दात सांगणार आहे की दादा सांगतात की मी अशोक विदर्भातला. तर मी एक असहाय्य सेवेकरी आहे, कारण मला एक मुलगी आहे आणि ती अपंग आहे. अपंग आहे तर माझी मुलगी काही जन्मताच अपंग नव्हती, पण 16 वर्षाची ती जेव्हा झाली त्यावेळेस तिला लकवा झाला आणि त्याच्यातच ती अपंग झाली. माझे बाकीचे मुलं धडधाकट होती, त्यांचा मला काही प्रॉब्लेम नव्हता, पण माझी ही सर्व गुणसंपन्न मुलगी, दिसायला खूप देखणी, सर्व कामांमध्ये सुगरण असलेली ही मुलगी माझी अपंग होती. आणि ती अपंग असल्यामुळं आमच्या दोघा नवरा बायकोंना तिचं खूप टेन्शन होतं की बाबा हिचं कसं होणार, आमच्यानंतर हिचं आयुष्य कसं जाणार, हिचं लग्न होणार की नाही. आणि तिच्याकडे बघून आम्हाला खूप वाईट वाटायचं. आम्ही ज्यावेळेस तिचं टेन्शन घ्यायचो त्यावेळेस तिला हे कळायचं की माझे आईवडील माझ्यामुळं नाराज आहेत आणि मी माझ्या आईवडिलांचं टेन्शनचं कारण आहे असं तिला वाटायचं. आणि तिला असं वाटायचं की आता आपलं काही जगून उपयोग नाही, आपण आपल्या जीवाचं काही केलेलं बरं, असे तिच्या विचारात अनेक विचार यायचे. तर एके दिवशी आमच्या घरी एक सेवेकरी ताई आल्या आणि त्यांनी स्वामी सेवेबद्दल आम्हाला खूप छान माहिती सांगितली की स्वामींची सेवा केल्याच्या नंतर स्वामी चमत्कार घडवतात, अशक्य शक्य ते स्वामीच करतात. आपण स्वामींच्या मनापासून जर भक्ती केली तर आपल्याला ते कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये येऊन आपल्याला ते भेट देतात. त्यांनी इतकं स्वामींबद्दल छान माहिती सांगितली की माझ्या मुलीला स्वामींचं कधी दर्शन घेईल किंवा कधी केंद्र पाहिल असं झालं. तर दुसऱ्या दिवशी माझी मुलगी केंद्रात गेली. केंद्रात गेल्याच्या नंतर तिने स्वामींचा दरबार पाहिला, स्वामींचं केंद्र पाहिलं आणि तिथले पुस्तकं घेतले, स्वामी चरित्र, दुर्गा सप्तशती, माळ असे सर्व पुस्तकं स्वामींचे तिने घेतले आणि ती त्या दिवशीपासून स्वामींची सेवा करू लागली. स्वामींची सेवा करून तिला अवघे 5 दिवस झाले असतील, 5 दिवस झाले असतील आणि मला एक फोन आला आणि त्या फोनवर त्या व्यक्तीने सांगितलं की तुम्ही 2 वेळेस मला फोन केला होता की तुमच्याकडे एक मुलगी लग्नाची आहे आणि तिच्यासाठी स्थळ बघा, असं त्या व्यक्तीने मला फोनवर सांगितलं. आणि तुम्ही नागपूरला ह्या ह्या घरी जा आणि तिथे जाऊन तुम्हाला चांगलं योग्य स्थळ मिळेल असं सांगितल्याच्या नंतर मी तो फोन आल्याच्या नंतर त्या नागपूरला गेलो आणि तिथं जाऊन त्या स्थळ बघितलं. स्थळ चांगलं, खूप छान स्थळ होतं. तिथे गेल्याच्या नंतर मी माझ्या मुलीची खरी सगळी माहिती सांगितली की माझी मुलगी खूप सुंदर आहे, गुणवान आहे, पण ती एका पायाने थोडीशी अपंग आहे, पण बाकीच्या कामांमध्ये तिला काही प्रॉब्लेम नाही असं सांगितल्याच्या नंतर मग तिथले सगळे माणसं माझ्या मुलीला पाहण्यासाठी आले. पाहण्यासाठी आल्याच्या नंतर त्यांनी माझ्या मुलीला पसंत केलं. पसंत केल्याच्या नंतर काही महिन्यातच माझ्या मुलीचं लग्न झालं. लग्न झाल्याच्या नंतर मग माझी मुलगी आज खूप सुखाने संसार करत आहे आणि तिला एक मुलगा देखील आहे. पण जो फोन मला आला होता त्या फोनवरच्या व्यक्तीला मी कधीही भेटलो नव्हतो आणि कधीही त्या माणसाशी मी कॉन्टॅक्ट केला नव्हता.
तरी पण मला हा निनावी फोन आला. हा डोक्यात माझ्यासारखा विचार चालू होता की मला हा फोन कोणी केला असेल. तर जसं त्या फोनवर स्वामी महाराजांनी दादांना मदत केली, तशी आपल्यालाही स्वामी मदत कोणत्या ना कोणत्या रूपात करीत असतात. जर तुमच्याकडे असे काही अनुभव असतील तर ते नक्की मला सांगा. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर मला कमेंट करून मध्ये सांगा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.